हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Submerged. सबमर्जचा मराठीत अर्थ बुडालेला, पाण्याखाली जकलेला, लपवून ठेवलेला, ओझ्याखाली, दडपणाखाली दबलेला, पाण्यात बुडवणे किंवा बुडणे, जलमय करणे किंवा दाबून ठेवणे होत आहे. सबमर्जला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The car was submerged under 25 feet of water. दुसरा वाक्य आहे, I am completely submerged by work. तिसरा वाक्य आहे, The machine can be totally submerged in water. चौथा वाक्य आहे, His talent was submerged by his shyness.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.